मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच कळेल. श्रीधर पंचवीस ते सव्वीशीतला मुलगा. बावीसव्या वर्षी आई वडील सोडून गेले. त्यांनी आत्महत्या केली होती. त्या दोघांनी आत्महत्या का केली त्याचं कारण श्रीधरला अजूनही कळाले नव्हते. कारण श्रीधर वयाच्या एकोणावीसव्या वर्षापासून त्यांच्या मामाच्याच घरी राहायला होता. त्याचं असं आपलं कोणीच नव्हतं. एक मामाच त्याचे जवळीक होते. साधारण तेवीस ते चोवीसचा श्रीधर झाल्यानंतर मामांच्या उंच ओळखीने श्रीधरला एस टी महामंडळामध्ये नोकरी लागली. आता नोकरीवर श्रीधर त्याचं पोट भरू लागला. त्याचे मामांचे मुलंही आता बरेच समजदार झाले होते. म्हणून श्रीधरला मामाच्या घरी राहणं आता काहीसं बरं वाटत नव्हतं. म्हणून श्रीधर काही वय झालेल्या मामांच्या कानी टाकून त्याच्या मूळ गावी म्हणजेच त्याच्या आई वडील राहत होते त्या गावात राहायला गेला. गावाच्या जवळच नोकरी असल्यामुळे श्रीधर हॉटेलला जाऊन जेवण करायचा. श्रीधरला गावात येऊन साधारण एक महिना झाला असेल तर गावात श्रीधरविषयी चर्चा चालू झाल्या आणि काही दिवसातच सर्व गावकऱ्यांना माहीतही झाले, श्रीधर आत्महत्या केलेल्या मनोहरचा मुलगा आहे. श्रीधरचं आपलं असं त्या गावात कोणीच नव्हतं. मामा अजूनही जिवंत होते, पण म्हातारपणामुळे तेही काहीच करू शकत नव्हते. श्रीधरच्या गावावरून त्याच्या मामांचं गाव साधारण दहा ते पंधरा किलोमीटर असेल. श्रीधरचे असेच त्या गावात दिवस उलटून गेले. आता श्रीधरची गावात बरीच ओळखी झाली होती. कधी रात्री तर कधी दिवसा त्याला त्याच्या ड्युटीवर जावे लागत असे. तरी श्रीधर सुट्टीच्या दिवशी गावातील लोकांच्या गप्पांमध्ये बसायचा. गाव तसं खूप लहान होतं. थोडी जरी घटना गावात घडली तर काही वेळातच गावात चर्चेला उधाण यायचे. काही दिवस श्रीधर त्याच्या कामात व्यस्त असल्यामुळे तो गावातील चर्चांवर जास्त लक्ष देत नव्हता. तेव्हा गावात काही विचित्र चर्चा चालू होत्या. काहींना हडळ दिसली तर काहींना मुंडकं नसलेला मानकाप्या. काही गावातील लोकांनी श्रीधरच्याही ह्या गोष्टी कानावर टाकल्या होत्या. पण श्रीधर शिकलेला सवरलेला माणूस, अशा गोष्टींवर त्याचा मुळीच विश्वास बसत नव्हता. बघता बघता बरेच दिवस उलटून गेले आणि आता पावसाळा लागला होता. श्रीधर सतत पंढरपूर हायवेने ये जा करत असायचा. हायवेलाच लागून त्याचं गावही होतं. कधी रात्री अपरात्री श्रीधर त्याच्या गावाच्या पायवाटेने एकटाच यायचा. शेवटची फेरी असली की एस टी ड्रायव्हरकडे हिशोब सोपवायचा आणि तिथून गावाच्या पायवाटेने निघायचा. असं सततचा श्रीधरचा दिनक्रम होता.
आता पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे कधी पाऊस पडायचा याचा काही अंदाजही नसायचा. आणि एका दिवशी श्रीधर घरी परतत असताना त्याने एस टी पंढरपूर हायवेवर थांबवून काही त्याचा हिशोब त्या एस टी ड्रायव्हरकडे सोपवून तो त्या हायवेने गावाच्या रस्त्याने निघाला. शेवटची फेरी असल्यामुळे बराच उशीर श्रीधरला झाला होता. आभाळही चांगलंच भरून आलं होतं. जणू काही वेळातच धोधो पाऊस पडणार असं काहीसं वातावरण झालं होतं. ते तसं वातावरण बघून श्रीधरही चांगलाच पाय उचलून चालत होता आणि त्याच्या मनात एक भीतीही होती. पाऊस जर धोधो येऊन पडला तर आज त्याचं काहीच खरी नाही असा काहीसा विचार करत श्रीधर तो अंधार चिरत चालत होता. आणि आता जे श्रीधरसोबत घडायला नको पाहिजे होतं तेच काहीसं घडलं. अचानकच धोधो पाऊस सुरू झाला. सुसाट वाराही सुटला. काय करावं काहीच कळत नव्हतं. त्यातच श्रीधर भीतीने चांगलाच थरथरू लागला. पुढील गावाकडे जाणारा रस्ता मुळीच त्या हवेच्या झुडकाने आणि त्या पावसाने दिसत नव्हता. सर्वत्र काळाकुट्ट अंधार. रात्रही खूप झाली होती. रात्रीचे साधारण साडेबारा वाजले असतील. आता श्रीधर पावसापासून त्याचा बचाव होण्यासाठी एका झाडाखाली उभा राहिला. विजांचा कडकडाट चांगलाच चालू झाला. श्रीधर आता चांगलाच अडकला होता. हा पाऊस सकाळपर्यंत बंद नाही झाला तर माझं या झाडाखाली काय होणार त्याची मुळीच कल्पना श्रीधरला नव्हती. काहीसा तो विजांचा कळकळण्याचा आवाज त्याच्या कानी येऊन त्याच्या मनात एक भीतीच उमलत होती. त्यातच तो ज्या झाडाखाली उभा होता त्या झाडाखाली त्याला काहीतरी हालचाल जाणवली. त्याच्या अंगाला सरकन काटा उभा राहिला. पण एखादा सरपटणारा जंगलातील प्राणी वगैरे असेल म्हणून श्रीधरने एवढे काही लक्ष दिले नाही आणि तो पाऊस कधी बंद होतो त्याची तो वाट बघू लागला. पण तो पाऊस आणि तो सुसाट वारा काही थांबण्याचं नावच घेत नव्हता. त्यातच श्रीधर उभा असलेल्या त्या झाडावरून सरकन काहीतरी खाली उतरले असे श्रीधरला वाटले. आता श्रीधरच्या अंगाचा चांगलाच थरकाप उडाला होता. म्हणून श्रीधरने काही भीतीने थरथरत त्याच्या मागे उलटून बघितले तर त्या झाडाखाली कोणी नव्हते. पण काही क्षणातच एक आवाज आला, कोण व्हय रे पोरा तू, असा काहीसा तो आवाज होता. आता श्रीधरने मागे उलटून बघितले तर साठीशी पार केलेली एक म्हातारी आजी उभी होती. श्रीधर एका क्षणी त्या म्हातारीला बघून खूपच घाबरला, कारण ती म्हातारी अचानक कुठून आली होती श्रीधरला काही कळालेच नव्हते. श्रीधर त्या म्हातारीला उत्तर देत म्हणाला, आजी मी ह्याच गावातला होय. तर ते म्हातारी श्रीधरला म्हणाली, आज पाऊस थांबणार नाही व्हय पोरा, तू माझ्या झोपडीत चल आणि सकाळला तुझ्या घरी जा.
वेळही खूप झाला होता आणि पूर्ण रात्र इथं या झाडाखाली उभं राहणं शक्य नाही आणि या पावसामुळं गावाकडे जाणारा रस्ताही व्यवस्थित दिसत नाही, असा काहीसा विचार करून श्रीधर त्या म्हातारीच्या मागे जाऊ लागला. शेताच्या त्या टेकडीवर त्या म्हातारीची झोपडी होती. मिणमिणता कंदील त्या झोपडीत चमकत होता. पण म्हातारीने श्रीधरला ज्या रस्त्याने झोपडीपर्यंत आणलं होतं तो रस्ता श्रीधरला नवीनच वाटत होता. त्या मिणमिणत्या कंदिलाच्या प्रकाशात एक म्हातारा अंथरून पांघरून झोपलेला होता. त्याचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता. आता रात्रीचा साधारण एक वाजला होता. श्रीधरला बघता बघता त्या झोपडीतच झोप आली आणि एका विचित्र स्वप्नाने जागही आली. साधारण श्रीधरला रात्री दीड वाजता जाग आली असेल. त्याने आजूबाजूला बघितले तर त्या झोपडीमध्ये तो म्हातारा आणि ते म्हातारी त्याला मुळीच दिसत नव्हती. आता बाहेर पावसाचा आणि हवेचा झुडकांचा काहीसा वेगही कमी झालेला होता. श्रीधरची नजर आता त्या म्हातारीला शोधत होती. श्रीधरची नजर आता त्या झोपडीमधील स्वयंपाकघराकडे गेली तर त्या स्वयंपाकघरात एक विचित्रच प्रकार चालू होता. ते म्हातारी त्या म्हाताऱ्याच्या छातड्यावर उभं राहून काही मंत्र पुटपुटत होती आणि तिचे विचित्र मान हलवत होती. हा सर्व प्रकार बघून श्रीधरची चांगलीच पायाखालची जमीन सरकली. आता श्रीधरला कळाले होते हा काहीतरी भुताटकीचाच प्रकार आहे, म्हणून लगेच श्रीधरने तिथून पळ घेतला. पण श्रीधरला त्या म्हातारीने ज्या रानमाळाच्या रस्त्याने आणले होते तो रस्ता श्रीधरला मुळीच माहीत नव्हता. तरी श्रीधर त्या रस्त्याने पुढं त्या झोपडीच्या लांब जाऊ लागला. श्रीधर त्या झोपडीच्या खूप लांब जात होता, पण परत परत तिथं येऊन पोहोचत होता. आता श्रीधरला काय करावं काही कळतही नव्हते. श्रीधर चांगलाच रस्ता चुकला होता. आता हताश होऊन श्रीधर एका झाडाखाली बसला. आता श्रीधरला लांबून कोणीतरी कंदील घेऊन तो पावसामुळे झालेला चिखल तोडवत त्याच्याकडे कोणीतरी येत आहे असे दिसले. आता श्रीधरला मनातच वाटले, कदाचित ते म्हातारी किंवा तो म्हातारा असावा आणि ते आता माझा जीव घेण्यासाठी इकडे येत असावे. म्हणून श्रीधर त्या झाडाच्या कडेला लपून बसला. त्याचं पूर्ण शरीर थरथरत होतं. खरोखर अशा घटना घडू शकतात त्याला आता जाणीव होऊ लागली. आता त्याला दिसत होते तो चमकणारा कंदील काहीसा त्याच्याकडेच येत आहे, म्हणून त्याच्या पूर्ण शरीरात आता एक भीतीचीच लहर उमळत होती. त्याचा जणू आता काही वेळात जीव जाणार असं त्याला वाटू लागले. आणि आता बघता बघता तो कंदीलवाला पुरुष श्रीधर ज्या झाडाखाली लपलेला होता त्या झाडाखाली येऊन पोहोचला आणि इकडे तिकडे बघू लागला. तो पुरुष कोण होता हे श्रीधरला माहीत नव्हते. आणि तो पुरुष अचानकच बोलला, अरे श्रीधर, मी तुला बघितलंय. तू त्या झाडाच्या कडेला लपून बसू नको. मला तू खूपच घाबरला आहे हे मला माहीत आहे आणि तू रस्ताही भडकला आहे. तुला त्या शांतीने तिच्या झोपडीपर्यंत नेले असेल. ते सर्वांना तसंच करते. काही भटकलेल्या लोकांना तिच्या जाळ्यात अटकवते. तू घाबरू नकोस बाळ.
मी तुला तुझ्या गावात सोडून देतो. श्रीधरने जेव्हा त्या अनोळखी पुरुषाच्या तोंडातून हे सर्व ऐकलं तर त्याचा विश्वासच बसत नव्हता. श्रीधर लगेच त्या झाडाच्या मागून बाहेर आला आणि आता श्रीधरने त्या पुरुषाच्या चेहऱ्याकडे बघितले तर एवढ्या अंधारातही तो चेहरा पूर्ण तेज दिसत होता. असा काहीसा तो चेहरा होता. त्या अनोळखी पुरुषाच्या चेहऱ्याचे दर्शन घेताच श्रीधरची भीती कुठं गायब झाली होती श्रीधरलाही कळाले नव्हते. आणि तो अनोळखी पुरुष म्हणाला, चल बाळ माझ्यासोबत, तुला तुझ्या गावात सुखरूप पोहोचवतो. आता श्रीधर त्या अनोळख्या पुरुषाच्या मागे चालत होता. त्या अनोळखी पुरुषाची मध्यम उंची आणि तो रस्त्याने असा चालत होता जणू तो त्याचाच रस्ता असावा. त्याच्या मनात काहीच भीती नव्हती. आता काही वेळातच श्रीधर त्याच्या गावात येऊन पोहोचला. आता सकाळचे तीन वाजले होते, म्हणून श्रीधर त्या अनोळखी पुरुषाला धन्यवाद म्हणत विचारू लागला, तुम्ही कुठे राहता? मी तुम्हाला कधी बघितले नाही म्हणून विचारले. तर तो अनोळखी पुरुष म्हणाला, अरे मी तुझ्या गावचा तो जुना ओढा आहे ना, तिथंच राहतो. आणि तो पुरुष तिथून निघून गेला. त्याच्या दुसऱ्या दिवशी श्रीधर जेव्हा त्याच्या गावाच्या जुन्या ओढ्याजवळ गेला तर त्याला दिसले तिथं गुरुदेव दत्तांचं मंदिर आहे. आता श्रीधरला रात्री घडलेला सर्व प्रकार कळाला होता. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.